बच्चू कडूंच्या नेतृत्वात राज्यातील बहुतेक शेतकरी नेते एकत्र येत त्यांनी कर्जमुक्तीसाठी Nagpur मध्ये आंदोलन केलं. यानंतर मुंबईमध्ये सर्व शेतकरी नेते आणि सरकारमध्ये एक बैठक पार पडली. यानंतर तीस जून दोन हजार सव्वीस ही कर्जमाफीची तारीख फायनल करून ही बैठक संपन्न झाली. यानंतर सर्व स्तरातून विशेषतः सोशल मीडियावर सर्व शेतकरी नेत्यांना प्रश्न विचारला जातोय. सरकारसोबत मॅनेज झाल्याचा त्यांच्यावर आरोप होत आहे. कर्जमाफी घेतल्याशिवाय शांत बसणार नाही असं सांगणाऱ्या नेत्यांनी जून दोन हजार सव्वीस ही तारीख कशी मान्य केली असा प्रश्न त्यांना विचारला जातोय. त्याच्यावर त्यांच्याही प्रतिक्रिया समोर आल्या आहेत. शेतकरी नेते Raju Shetty यांनी तर बंद दाराआड काय घडली कर्जमुक्तीची चर्चा अशा मथळ्याची पोस्ट केली. इतरही शेतकरी नेत्यांनी त्याच्यावर काय म्हटलं आहे पाहूयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी दिनेश, तुम्ही पाहताय maharashtra katta. राज्य सरकारसोबत झालेल्या बैठकीत काय घडलं हे सांगताना Raju Shetty म्हणाले, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी नेहमीप्रमाणे कर्जमाफी करणार आहोत, मात्र राज्य सरकारची सध्या कर्ज उचल करण्याची मर्यादा संपलेली आहे. राज्यात नुकत्याच झालेल्या नैसर्गिक आपत्तीसाठी जवळपास बत्तीस हजार कोटींची जुळवाजुळव करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देत आहोत. याचबरोबर उपमुख्यमंत्री अजितदादा हे राज्य सरकारवर लाडक्या बहिणीसह इतर योजनांचा कसा भार पडला आहे आणि आर्थिक नियोजन करत आम्ही कसे मेटाकुटीस आलो आहोत हे त्यांच्या खुमासदार शैलीत समजावून सांगत होते. त्या सर्वांच्या बोलण्यावरून अजून दोन वर्ष म्हणजेच दोन हजार अठ्ठावीस पर्यंत चाल ढकल करत रेटून नेण्याचा प्रयत्न त्यांचा होता असं दिसत होतं. सर्व शेतकरी नेते कर्जमाफी कधी करणार याची तारीख सांगा याच्यावर ठाम राहिले. या दरम्यान अनेक पर्याय समोर आणण्याचा त्यांनी प्रयत्न केला, मात्र चर्चेअंती तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत सर्व शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करण्याचा निर्णय त्यांनी आम्हाला दिला. आम्ही सर्वजण ठाम होतो की शासनाने तातडीने कर्जमाफी करावी. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की सध्या पूर व अतिवृष्टीची बत्तीस हजार कोटी दिल्यानंतर कर्ज मिळणार नसल्याने राज्य सरकार तातडीने पैसे कसे उभरायचे याबाबत पर्याय उभे करेल. दरम्यान महानगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुका तोंडावर आल्याने या सर्व गोष्टी आचारसंहितेमध्ये पूर्ण करणे प्रशासनाला अडचणीचे असणार आहे. दोन्ही निवडणुकींची आचारसंहिता साधारण फेब्रुवारीपर्यंत संपेल. त्यानंतर मार्च महिन्यातील अर्थसंकल्पात तरतूद करून जून दोन हजार सव्वीस पर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची असा अंतिम निर्णय घेण्यात आला. एकूणच या सर्व चर्चेत या मंडळींनी बेधुंद मनमानी कारभार करत राज्य सरकारचा आर्थिक डोलारा ढासळवला आहे हे मात्र निष्पन्न झालं.
गेल्या तीन दिवसात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले दिव्यांग, शेतकरी, शेतमजूर, कामगार लोक Nagpur मध्ये रस्त्यावर ठाण मांडून बसले होते. हजारो लोक रस्त्यावरच जेवण करत होते. दिव्यांग बांधव त्याच ठिकाणी जेवण व शौचालयाचा वापर करू लागले. रात्रभर पावसाने, चिखलाने रस्त्यावरील लोकांचे हाल सुरू झाले होते. या सर्व गोष्टींच्या विचारांती हा निर्णय मान्य करावा लागला. मात्र राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमुक्ती तीस जून पर्यंत सरकारला करावीच लागेल, अन्यथा आता तहसीलदार आणि जिल्हाधिकारी यांच्या गाड्या फोडल्या जात आहेत. ही वेळ मंत्र्यांच्या गाड्यापर्यंत आली आहे हे मात्र निश्चित. याच्यावरच बोलताना बच्चू कडूं म्हणाले, आजच्या तारखेत कर्जमाफी घेतली असती तर केवळ दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या आर्थिक वर्षातील थकीत शेतकऱ्यांनाच लाभ मिळाला असता. एकतीस मार्च नंतर हे सर्व थकबाकीदार होऊन त्यांनाही या वर्षीचा म्हणजेच आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसच्या कर्जमाफीचा लाभ मिळेल. राज्यातील सर्व गरजू शेतकऱ्यांचा सातबारा यातून कोरा होईल. काही जणांकडून सोशल मीडियावर या कर्जमाफीच्या मुदतीच्या अनुषंगाने दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला जात आहे, मात्र यामध्ये कुठलेही तथ्य नसल्याचे त्यांनी सांगितलं. शेतकरी नेत्यांनी या सगळ्यावर बाजू मांडली असली तरीही समाज माध्यमांवर सर्वच शेतकरी नेत्यांवर सरकारसोबत मॅनेज झाले अशी टीका होत आहे. बच्चू कडूं आणि इतर नेते हे भाजपची बी टीम आहेत असाही आरोप सध्या त्यांच्यावर होत आहे. मंडळी, तुम्हाला वाटतं का की तीस जून दोन हजार सव्वीस ही कर्जमाफीची तारीख योग्य होती? कमेंट करून सांगा आणि अशाच राजकीय विश्लेषणासाठी महाराष्ट्र कट्टाला सबस्क्राईब करा. धन्यवाद.